नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मुगडाळीची डाळ असते ना, त्याची त्याची आपण रस्सा भाजी करणार आहोत. तर ती कशी करायची ते आता आपण पाहूया. मुगडाळीचं डाळ आहे ही, तर आता आपल्याला ही स्वच्छ धुवायची आहे. तर त्यासाठी आपल्याला वाटण लागेल. तर इथं मी एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. कांदा, टमॅटो, आलं लसूण, आलं आलं लसणाची पेस्ट आहे, पण नसेल तर तुमच्याकडे तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा वाटणात घालू शकता, नाही सॉरी परतताना घालू शकता आलं लसूण. टमॅटो घेतला आहे एक बारीक, कांदा घेतला आहे दोन कांदे, आणि असे छान तेलावर आपण परतून घेतला आहे. आणि तो मसाला आपण आता हा थंड करायला ठेवला आहे. आता आपण हा मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तुम्हाला कोथिंबीर हवे असेल तर तुम्ही कोथिंबीर वाटणामध्ये घालू शकता. तर आता आपण हे मिक्सरला छान बारीक करून घेऊया. आता इथं कुकर घेतला आहे, कुकरमध्ये मी तेल घालून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की जिरं घालायचं आहे. जिरं घालून घेऊया, हिंग घालू थोडी, जिरी मोहरी आपली छान तडतडली आहे. आता आपल्याला वाटण केलेलं आपण ते त्याच्यामध्ये घालणार आहोत सगळं. आता एखाद दोन मिनिटं आपण परतून घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे, धने पावडर, धने पावडर, बेडगी मिरची पावडर, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसणाची पेस्ट आणि आपल्याला छान मसाला असा परतून घ्यायचा आहे तेल सुटस्तवर. तर आता आपण वाट पाहूया, छान मसाला आपला तेलावर परतून घेऊ. मसाला आपला छान परतून झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण त्याच्यामध्ये डाळ घालूया मुगाची.
आणि छान मिक्स करून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथे, पाहू शकताय. आता आपण पाणी घालू त्याच्यामध्ये, पाणी घालून घेऊ. कितपत तुम्हाला पातळ का घट्ट हवे असेल त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आता तुम्ही इथं पाहू शकताय पाणी मी घालून घेतलेलं आहे, पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचंय आणि आपल्याला आता झाकण लावून एक दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपली डाळ छान शिजेल. आता आपण वाट पाहूया, एक तीन शिट्ट्या करून घेणार आहोत आपण. आता कुकर गार झालाय का पाहूया आपण. कुकर आपला गार झालेला आहे, आपण काढून घेऊया. वाव, पाहू शकता मस्त आपली भाजी रेडी झालेली आहे. आता मी काढून घेणार आहे. तर इथं पाहू शकताय मी मस्त काढून घेतलेली आहे भाजी आपली रस्सा भाजी. तर मूग डाळीची रस्सा भाजी मस्त झालेली आहे, वास पण खूप छान येत आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी आवडली ते मला कमेंट करून सांगा. तर रेसिपीला लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा जर सबस्क्राईब केलं नसेल तर. तर मूग डाळीची तुम्ही सुकीसुद्धा भाजी करू शकता, रस्सा भाजीसुद्धा तुम्ही करू शकता. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.